हॅलो फ्रेंड्स, मी समृद्धी तुम सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही चाललेलो आहोत ईशानेश्वरला. तर ईशानेश्वराच्या मंदिरात आम्ही गेलो आणि पोचता पोचताच एक छोटंसं असं तळं दिसलं. नंतर आम्ही आलो पुढे, तर पुढे पायऱ्या होत्या आणि खूपच छान मंदिर आहे. तर मंदिरावर ईशानेश्वर नाव लिहिलेलं आहे. नंतर आम्ही पुढे आलो, पहिल्यांदी आशीर्वाद घेतले कासवांचे. तर तुम्ही बघू शकता हे मंदिर किती छान आहे आणि इथला परिसर पण खूप छान आहे. तर आतमध्ये पिंडीचं दर्शन घेण्यासाठी आम्ही आलो आणि बघू शकतात पिंड किती छान सजवलेली आहे आणि किती छान मंदिर आहे हे. तर वरून पण खूप भारी होतं ते. नंतर आम्ही मंदिराला फेरी मारली, म्हणजेच प्रदक्षिणा घातली. तर मंदिरचा परिसर खूपच छान आहे मंदिराचा आणि मंदिर पण खूप भव्य दिव्य म्हणजेच छान आहे. तर तुम्ही नक्की एकदा व्हिजिट देऊन बघा, खूप छान आहे इथं मंदिर. तर जे जे आले असतील त्यां त्यांच्यासाठी तर खूपच छान आहे. तर बघू शकता इथे वेगवेगळ्या प्रकारचे झाडं होते, म्हणजे चाफ्याचे झाडं होते. तर बघू शकता चाफा किती छान फुललेला होता. आणि इथं आम्ही थोडं फोटोशूट केलं आणि बघू शकतात लाल फुलांचं झाड किती छान आहे. आम्ही एक दीड तास तिथं बसलेलो होतो आणि खूप एन्जॉय केला आम्ही. मग आम्ही फोटोशूट वगैरे केलं आणि ह्या परिसरात जास्त आंब्याचे झाडं दिसून येतील. तर खूप सारे आंब्याचे झाड होते आणि आम्हाला एक लाकडाचं घर पण दिसलं. तर इथे जास्त आमराईच आहे. तर नंतर नंतर आम्हाला हॉटेलमध्ये जायचं होतं, तर आम्ही तिथं गेलो. तर आम्ही हॉटेल साई सिद्धीला गेलेलो होतो. तर अशा प्रकारचं हे हॉटेल होतं. मग आम्ही सर्वजण हॉटेलमध्ये आलो, म्हणजेच आमच्या टेबलवर आलो. तर पहिल्यांदा आम्हाला मेनू कार्ड दिलं, मग आम्ही मागवले डिशेस.
आता फॅन लावला.
तर आम्ही शेवभाजी मागवलेली होती आणि साई सिद्धी स्पेशल एक ड्रि डिश मागवलेली होती. आणि सर्वजण नंतर आम्ही दाल फ्राय मागवलेला होता आणि जिरा राईस मागवले होते. तर सर्वांनी खूप जेवण एन्जॉय केलं.
ये वक्त हमारा जो एक बार गया तो आए ना दोबारा, समझ लो जरा ये हवाओं का इशारा मेरे यारो.
मग नंतर आम्ही हॉटेलमधून घरी जायची तयारीत निघलो. तर माझा भाऊ आणि मी बसलेलो होतो मागच्या सीटावर. तर आम्ही घरी आलो. तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. Bye bye, like, share, subscribe.